घाटाळबारी इथे पूर्ण आदिवासींच्या माध्यमातून आंदोलन होत आहे. ह्या भा ह्या भागातील पूर्ण आदिवासी माणसं जे आहेत, मग ते मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे असतील, शिवसेना, राष्ट्रवादी, सगळे एकत्र होऊन आदिवासींचा जो काही पेसा भरतीचा जो काही कायदा सरकारने रद्द केलेला आहे, ज्या काही ऑर्डरी रद्द केल्या आहे, त्या संदर्भात आपण इथं आंदोलन करतोय. आज सुरगाणा तालुक्यामध्ये सुरगाणासुद्धा बाजारचा दिवस असूनसुद्धा पूर्ण बंद आहे, शासकीय कार्यालये बंद आहेत आणि पूर्ण बाजारपेठच बंद आहे. तशा प्रकारची आज सुरगाण्यातील प्रमुख ज्या बाजारपेठा आहेत त्या पूर्णतः बंद केलेल्या आहेत. आज मुख्यमंत्री यांचा कार्यक्रम होता नाशिक येथे महिला सग महिला सबलीकरणाचा, परंतु त्या कार्यक्रमाला सुद्धा येथील आदिवासी आदिवासी महिलांनी नकार दिलेला आहे. इथून एक महिलासुद्धा त्या कार्यक्रमाला सुद्धा गेलेली नाही, कारण लोकांना कळलं आहे की आदि सरकार जे आहे ते आदिवासींच्या विरोधात आहे. आदिवासींचे जे काही पेसा कायदा जो आहे तो प्रामुख्याने चांगल्या प्रकारचा अंमलात आणावा याकरता आम्ही आज पूर्ण सर्व पक्षीय आदिवासी बांधव पूर्ण सुरगाणा तालुक्यामध्येच नव्हे तर नाशिक जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन चालू आहे.